रेल्वेखाली चिरडून 20 वर्षीय तरुणीचा जागीच मृत्यू. वणी रेल्वे स्थानकावरील घटना. तरुणीचा अपघात की आत्महत्या? यवतमाळ जिल्ह्याच्या वणी रेल्वे स्टेशन येथे रेल्वेखाली चिरडून एका 20 वर्षीय तरुणीचा जागीच मृत्यू झाला. सोमवारी दिनांक 5 मे रोजी सकाळी 11 वाजताच्या सुमारास ही घटना घडली. रश्मी धनराज पराते, वय 20, राहणार शास्त्रीनगर, वणी असे मृतक तरुणीचे नाव आहे. हा अपघात आहे की आत्महत्या याबाबत अद्याप कळू शकले नाही. मात्र आजारपणामुळे त्रस्त झाल्याने रश्मीने आत्महत्या केली असावी, असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. मृतक रश्मी धनराज पराते ही शास्त्रीनगर येथे तिच्या कुटुंबियांसह राहत होती. तिच्या वडिलांची तहसील कार्यालयाजवळ चहाची टपरी आहे. सोमवार सकाळी 11 वाजताच्या सुमारास रश्मी ही रेल्वे स्थानकावर आली. दरम्यान याचवेळी बल्लारशाह मुंबई नंदीग्राम एक्सप्रेस अप डाऊन या दोन्ही गाड्या प्लॅटफॉर्मवर आल्यात. यातील बल्लारशाहकडे जाणाऱ्या नंदीग्राम एक्सप्रेसच्या खाली रश्मी आली. या अपघातात तिचे डोके धडापासून वेगळे झाले. अपघातात तिचा जागीच मृत्यू झाल्याची घटनास्थळी चर्चा सुरू होती. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या घटनेचा तपास वणी पोलीस स्टेशन करीत आहे.
नमस्कार, मी सौ सुनीता जितेंद्र डाबरे, A to Z coaching क्लासेसमध्ये आपले स्वागत करत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उन्हाळी शिक्षण वर्गाला सुरुवात होत आहे. यावर्षी उन्हाळी शिक्षण वर्ग 10 एप्रिल ते 20 मे पर्यंत सकाळी 8:30 ते 12:30 पर्यंत सुरू करण्यात येत आहे. उन्हाळी शिक्षण वर्गामध्ये आमचे अनुभवी शिक्षक विविध विषयावर मार्गदर्शन करणार. उन्हाळी शिक्षण वर्गामध्ये विविध विषय ठेवण्यात आलेले आहे. Basics mathematics, basic science, spoken English and grammar, handwriting improvement, reading and writing skill, yoga, exercise, pranayama, meditation, classical dance, Bharatanatyam, art and craft, health and diet improvement, drawing. तेव्हा लवकरात लवकर आमच्याशी संपर्क साधून आपला प्रवेश निश्चित करावा. व प्रथम येणाऱ्या पहिल्या 15 प्रवेशिकांना विशेष सूट देण्यात येणार. आमचा पत्ता: सौ सुनीता जितेंद्र डाबरे, इंदिरा चौक, सिटी पॉईंट हॉटेलच्या बाजूला, वणी. Mobile number 9146857067. धन्यवाद.